एका तरुणीने लग्नासाठी योग्य जोडीदार शोधताना मॅट्रिमोनियल ॲपवर एका तरुणाशी ओळख केली. त्याने स्वतःला पटनाचा रहिवासी आणि SBI manager असल्याचे सांगितले. विश्वास वाढवण्यासाठी त्याने बनावट सॅलरी स्लिप व्हॉट्सअपवर पाठवली. यामुळे तरुणीचा त्याच्यावर पूर्ण विश्वास बसला. काही दिवस फोनवर बोलणं झाल्यानंतर दोघांनी गांधी मैदान येथे भेटण्याचे ठरवले. ठरवल्याप्रमाणे तरुणी तिथे गेली आणि दोघेही बाकावर बसून लग्नाच्या गप्पा मारत असताना संधी साधून त्या तरुणाने तिच्या गळ्यातील सोन्याची साखळी आणि लॉकेट हिसकावले. त्यानंतर तो बाहेर उभा असलेल्या स्कूटीवरून पळून गेला. घटनेमुळे तरुणी सुन्न झाली. तिने आरडाओरडा केला, पण आरोपी तोपर्यंत निघून गेला. नंतर तिने फोन केला असता तो अश्लील शिवीगाळ करत धमकी देत होता. यावर पीडितेने गांधी मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी फसवणूक आणि लुटीचा गुन्हा नोंदवला असून CCTV footage तपासत आहे. मॅट्रिमोनियल साईटवरील माहिती आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. ही घटना मॅट्रिमोनियल साईटवरील फसवणुकीचे वाढते प्रमाण दर्शवते. यामुळे अनोळखी व्यक्तींना भेटताना काळजी घ्यावी. शक्यतो जवळच्यांना त्याची माहिती देखील द्यावी.